आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चंद्रकांत टिंगरे यांच्यावर हल्ला करणाऱ्या दोन तरुणांना अटक. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुका अनेक बाबतीत लक्षवेधी ठरल्या. या निवडणुकीदरम्यान वडगाव शेरी मतदारसंघामध्ये प्रभाग क्रमांक 1च्या माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांनी त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला होता. प्रचारादरम्यान चंद्रकांत टिंगरे यांच्यावर हल्ला झाला होता. हा हल्ला करणाऱ्या दोन तरुणांना विश्रांतवाडी पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यानंच आरोपींनी सदर हल्ला केला आहे, असं पोलिसांनी सांगितलं. रेवण तानाजी लगस, वयवर्ष 20, राहणार गोकुळनगर कात्रज, प्राणजीत अच्युत शिंदे, वयवर्ष 24, राहणार हांडेवाडी अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी माजी नगरसेविका रेखा टिंगरे यांनी फिर्याद दिली होती. दरम्यान चंद्रकांत टिंगरे यांच्यावर हल्ला करणाऱ्या दोन तरुणांना अटक करण्यात आली असून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर चंद्रकांत टिंगरे यांनी पक्षांतर करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केल्यानंच त्यांच्यावर दगडफेक करण्यात आली हे स्पष्ट झालं आहे, अशी माहिती विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक कांचन जाधव यांनी दिली. यापूर्वी रेखा टिंगरे आणि त्यांचे पती चंद्रकांत टिंगरे यांनी दोनदा पक्षबदल केला होता. तेव्हा मात्र त्यांच्यावर असे हल्ले झाले नव्हते. परंतु विधानसभेच्या पार्श्वभूमीवर त्यांनी केलेलं पक्षांतर यामुळे त्यांच्यावर हल्ला झाला असं बोललं जात आहे. दरम्यान आरोपी राहत असलेलं ठिकाण हांडेवाडी आणि कात्रज हे असून आरोपींकडून झालेल्या खुलाशाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. दरम्यान याबाबत वडगाव शेरीचे माजी आमदार सुनील टिंगरे यांच्याशी संपर्क साधला असता सुनील टिंगरे म्हणाले की यामागील मुख्य सूत्रधार कोण याचा शोध घेतला पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.